फलटण तालुक्यात जिल्हा परिषदेचे दोन गट व पंचायत समितीचे चार गण वाढणार. दोन हजार बावीसमध्ये होणाऱ्या सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूकमध्ये फलटण तालुक्यात जिल्हा परिषदेचे दोन गट व पंचायत समितीचे चार गण वाढणार असल्याची माहिती फलटणचे तहसीलदार समीर यादव यांनी दिली आहे. फलटण तालुक्यामध्ये यापूर्वी जिल्हा परिषदेचे सात गट व पंचायत समितीचे चौदा गण होते. परंतु आता सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीचा प्रारूप आराखडा तयार करण्याचे काम चालू असून यामध्ये दोन जिल्हा परिषदेचे गट व पंचायत समितीचे चार गण वाढणार आहेत. फलटण तालुक्यात जिल्हा परिषदेचे हिंगणगाव, तरडगाव, साखरवाडी, विडणी, गुणवरे, कोळकी, गिरवी हे गट होते. परंतु नवीन प्रारूप आराखड्याप्रमाणे आणखी दोन गट वाढणार आहेत. तर पंचायत समितीत हिंगणगाव, सुरवडी, तरडगाव, पाडेगाव, साखरवाडी, जिंती, विडणी, सांगवी, गुणवरे, आसू, कोळकी, बरड, गिरवी, वाठार निंबाळकर हे पंचायत समितीचे गण होते. आता नवीन प्रारूप आराखड्याप्रमाणे कोणते जिल्हा परिषद गट व कोणते जिल्हा परिषद गण वाढणार आहेत याविषयी उत्सुकता लागून राहिली आहे. प्रारूप आराखड्यात अनेक गावांचा एका गणातून दुसऱ्या गणात समावेश होणार आहे. त्यामुळे अनेक गाव पुढाऱ्यांना आपले गाव कोणत्या गणात जाणार याविषयी उत्सुकता लागून राहिली आहे.